नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण विज्ञान विषयामधले भौतिकशास्त्र हा विषय बघत होतो आणि त्यामध्ये आतापर्यंत आपण सहा चॅप्टर घेतलेले आहेत. आता आपल्या दोन चॅप्टरचे Numericals आपण घेतले होते. आपल्या तिसऱ्या चॅप्टरपासून तर आपल्या सहाव्या चॅप्टरपर्यंतचे आपले Numericals बाकी होते. तर आजच्या लेक्चरमध्ये त्याचे जे Numericals आहेत ते आपण बघूया. अत्यंत महत्त्वाचे असतात, परीक्षेला तुम्हाला Numericals विचारले जातात आणि Numericals केव्हा तुम्हाला येतील, जेव्हा तुमची त्या चॅप्टरची कन्सेप्ट क्लिअर असेल तरच तुम्हाला ते Numericals येतील. तर बघूया पहिलं Numericals काय आहे, पहिला प्रॉब्लेम फिजिक्सचा काय आहे. तर काय म्हटलेलं आहे की जर एखाद्या वस्तूचे वजन पृथ्वीच्या पृष्ठभागावर नऊशे ऐंशी न्यूटन आहे तर त्या वस्तूचे वस्तुमान ध्रुवावर किती असेल. आता एक वस्तुमान म्हणजे आपण कशामध्ये मोजतो, किलोग्राममध्ये आपण बघितलं. आणि वस्तूचं जे वस्तुमान आहे हे ध्रुवावर असेल किंवा पृष्ठभागावर असेल किंवा विषुववृत्तावर असते, हे काय असते, सारखं असते, यामध्ये काही चेंजेस होत नाही. आणि वजन जर पाहिलं तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर ते वेगळं असू शकते, चंद्रावरती ते वेगळं असू शकते. हे वजन जे आहे हे काय व्हॅरी होते, कारण आपण वजन बरोबर म्हटलं होतं. वजन कशाला म्हणतात, तर वजन बरोबर वस्तुमान गुणिला गुरुत्व त्वरण, वस्तुमान गुणिला गुरुत्व त्वरण म्हणजे वजन जे आहे हे गुरुत्व त्वरणावरती अवलंबून असते. मग गुरुत्व त्वरण प्रत्येक ठिकाणी सारखं आहे का, नाही आहे. आपण पाहिलं ध्रुवावरती ते वेगळं आहे, विषुववृत्तावर ते वेगळं आहे, पृष्ठभागावर ते वेगवेगळं आहे. ठीक आहे, तर आपल्याला त्यांनी वजन दिलेलं आहे. जर एखाद्या वस्तूचे वजन पृथ्वीच्या पृष्ठभागावर नऊशे ऐंशी न्यूटन आहे, म्हणजे वजनाची किंमत दिलेली आहे नऊशे ऐंशी बरोबर. वस्तुमान आपण कशाने मोजतो, मासने, बरोबर आहे. वस्तुमानला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, मास, गुणिला गुरुत्व त्वरण. आता हे काय म्हटलं, पृथ्वीच्या पृष्ठभागावर, तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर आपल्याला माहीत आहे स्टँडर्ड किंमत असते गुरुत्व त्वरणाची किती असते, नऊ पॉईंट आठ मीटर प्रति सेकंदचा वर्ग. आता मला हे मास काढायचं आहे म्हणजे वस्तुमान काढायचं आहे, तर नऊ पॉईंट आठ इकडे जाणार म्हणजे हे किती होतील, नऊशे ऐंशी छेदामध्ये नऊ पॉईंट आठ बरोबर आपल्याला काय भेटेल, मास म्हणजेच वस्तुमान भेटेल, बरोबर आहे. आता याचं जर उत्तर सॉल्व केलं तर आपल्याला उत्तर भेटते, बरोबर आहे. नऊ पॉईंट आठ म्हणजेच हे काय आहे, नऊशे ऐंशी गुणिला हा दहा वरती अठ्ठ्याण्णव खाले, दहा कसे वरती आले समजलं. नऊ पॉईंट आठला जर अपूर्णांकामध्ये लिहिलं तर किती येतील, नऊ पॉईंट आठला जर अपूर्णांकामध्ये लिहिलं तर किती येतील, अठ्ठ्याण्णव छेद दहा, आणि वरती ऑलरेडी नऊशे ऐंशी आहेत म्हणजे छेदाचा छेद आहे म्हणून तो वरती गेला, गुणिला दहा झाला, समजलं. तर अठ्ठ्याण्णवने नऊशे ऐंशीला जर भागलं तर दहाचा भाग गेला, दहा गुणिला दहा म्हणजे शंभर, म्हणजेच वस्तुमान किती भेटलं आपल्याला शंभर. तर वस्तुमानाचं एकक काय असतं रे, वस्तुमानाचं एकक आपल्याला माहीत आहे किलोग्रॅम असते, तर त्या वस्तूचे वस्तुमान किती राहील? शंभर किलोग्रॅम इतकं राहणार आहे. हा पहिला Numericals होता एकदम बेसिक टाईपनुसार. तर त्यासाठी आपल्याला हे माहीत पाहिजे होतं की वजन बरोबर वस्तुमान गुणिले त्वरण हे आपण ऑल ऑलरेडी आपल्या चॅप्टरमध्ये शिकलेलो आहोत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा, पुढचा प्रश्न असा आहे, <clears throat> पंधराशे किलोग्रॅम वजनाची कार दहा सेकंदासाठी तीस मीटर प्रति सेकंद एवढ्या गतीने गतिमान असल्यास कारवर प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल किती? आपल्याला बल त्यांनी विचारलं. बघा, आता आपल्याला किलोग्रॅम दिलेला आहे एक हजार पाचशे किलोग्रॅम वजनाची कार. आता हे किलोग्रॅम आहे म्हणजे ॲक्च्युअलमध्ये वस्तूचं काय आहे? वस्तुमान आहे. म्हणजे वस्तुमान बरोबर आपल्याला किती भेटलं? पंधराशे किलोग्रॅम, कारण त्याचं एकक किती आहे? के जी आहे, बरोबर आहे. हा दहा सेकंदासाठी म्हणजे टी बरोबर दिलेला आहे दहा सेकंद टाईम काळ आपल्याला दहा सेकंद दिलेला आहे. ओके, पुढे काय म्हटलं? तीस मीटर प्रति सेकंद एवढ्या गतीने गतिमान असल्यास कारवर प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल किती? आता बघा, तीस मीटर प्रति सेकंद एवढ्या गतीने ती गतिमान आहे म्हणजेच हा तिचा काय आहे? अंतिम वेग आहे. मग आपल्याला सुरुवातीचा वेग म्हणजेच यू आपण दाखवतो तो काय राहील? झिरो. आणि अंतिम वेग किती राहील? अंतिम वेग अंतिम वेग दिलेला आहे त्यांनी व्ही बरोबर किती? तीस मीटर प्रति सेकंद. आणि सुरुवातीचा वेग म्हणजेच यू बरोबर किती? शून्य मीटर प्रति सेकंद. पण आपल्याला त्यांनी काय सांगितलं? बल. तर बल बरोबर मला माहित आहे, बल बरोबर काय असते? वस्तुमान गुणेला त्वरण, वस्तुमान गुणेला त्वरण. आता वस्तुमानाची किंमत मला पंधराशे किलोग्राम माहीत आहे, पण त्वरण यामध्ये दिलेलं आहे का? नाही दिलेलं. पण त्वरण काढण्यासाठी आपल्याला किमती यामध्ये दिलेल्या आहेत. तर त्वरण बरोबर आपल्याला माहीत आहे, त्वरण बरोबर काय? त्वरण बरोबर काय? वेग बदलाच्या दरास आपण काय म्हणतो? त्वरण असे म्हणतो. तर वेग बदलाचा दर म्हणजेच काय? अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग छेदामध्ये टाइम. तर अंतिम वेग किती आहे? तीस वजा सुरुवातीचा वेग किती आहे? शून्य. आणि टाइम किती दिलेला आहे? दहा. म्हणजेच तीस छेद दहा, दायंत्रिक तीस, म्हणजेच तीन मीटर प्रति सेकंदचा वर्ग. हे आपल्याला काय भेटेल? त्वरण भेटेल. कारण त्वरणाचं एकक काय असते? मीटर प्रति सेकंदचा वर्ग. तर तीन मीटर प्रति सेकंदचा वर्ग आपल्याला त्वरण भेटेल. आता बल काढायचं आहे म्हणजे यामध्ये किमती टाकू. तर वस्तुमान बरोबर किती झालं? पंधराशे गुणेला त्वरण किती भेटलं? तीन. पर पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चार हजार पाचशे. आणि आपलं बलाचं एकक काय असते? न्यूटन. तर उत्तर किती आलं आपलं? चार हजार पाचशे न्यूटन. आहे का ऑप्शनमध्ये? तर आहे. हे उत्तर आहे आपलं दुसरं. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण हे करू शकतो. समजलं? बघा, आपल्याला यामध्ये सुरुवातीचा वेग दिलेला नव्हता, म्हणजे आता वस्तू तीस मीटर प्रति सेकंद एवढ्या गतीने गतिमान आहे, म्हणजे सुरुवात तर तिनं की केलेली असेल तर सुरुवातीला वेग ते झिरोच असेल तिचा, बरोबर आहे. म्हणजे सुरुवातीचा वेग आपण यूने दाखवतो, तर सुरुवातीचा वेग झाला आपला झिरो मीटर प्रति सेकंद आणि अंतिम वेग म्हणजे शेवटचा वेग किती आहे दिलेला आहे तीस मीटर प्रति सेकंद आणि टाईम दिलेला आहे दहा सेकंदासाठी, म्हणजे टी फॉर दहा सेकंद. आता इथं पंधराशे किलोग्रॅम वजनाची कार दिलेली आहे, किलोग्रॅम एकक आलं म्हणजे ते वस्तूचं काय आहे वस्तुमान आहे, तर वस्तुमान बरोबर पंधराशे किलोग्रॅम. मग मला बल काढायचं होतं तर बल बरोबर आहे वस्तुमान गुणिला त्वरण, पण यामध्ये आपल्याला फक्त वस्तुमान दिलेलं आहे म्हणून आपण त्वरण काढून घेतलं. त्वरण म्हणजे असते वेग बदलाचा दर, तर व्ही मायनस you छेदामध्ये टी, तर बरोबर तीस मायनस शून्य छेदामध्ये दहा, तर दहा त्रिक तीस म्हणजे तीन मीटर प्रति सेकंदचा वर्ग उत्तर आलं. मग बल बरोबर वस्तुमान गुणिला त्वरण, तर वस्तुमान भेटलं आपल्याला पंधराशे ऑलरेडी दिलेलं आहे आणि त्वरण आपल्याला भेटलं तीन, पंधराशे गुणिला तीन जर केलं तर उत्तर भेटलं आपल्याला चार हजार पाचशे न्यूटन. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार हे आपण दुसरं Numericals बघितलेला आहे. पुढचा प्रश्न आपण पुढचं Numericals बघूया. बघा पुढचा प्रश्न असा आहे, पाच किलोग्रॅम वस्तुमानाच्या वस्तूवर दोनशे न्यूटन बल प्रयुक्त केले असता वस्तूचे त्वरण किती असेल? एकदम सोपे प्रश्न आहे. आता बघा इथं वस्तुमान दिलेलं आहे तुम्हाला, वस्तुमान किती दिलेलं आहे पाच किलोग्रॅम, वस्तुमान बरोबर पाच किलोग्रॅम इतकं दिलेलं आहे आणि बल दिलेलं आहे म्हणजेच फोर्स आपल्याला दिलेला आहे दोनशे न्यूटन. तर आपल्याला काढायचं आहे त्वरण, त्वरण म्हणजे आपल्याला काढायचं आहे ए, बरोबर. तर या त्वरणाची किंमत किती, तर आपल्याला बलाचं सूत्र माहीत आहे, बल बरोबर काय असते रे वस्तुमान गुणिला त्वरण, बल बरोबर काय असते वस्तुमान गुणिला त्वरण. तर यामध्ये जे जे किमती आपल्याला दिलेल्या आहेत ते टाकून घेऊ. तर वस्तुमान आणि बल, बल किती आहे दोनशे बरोबर वस्तुमान किती आहे पाच गुणिला त्वरणाची किंमत आपल्याला काढायची आहे. तर त्वरण काढायचं आहे म्हणून पाच इथं भागाकारामध्ये जाईल, म्हणजे दोनशे भागेला पाच बरोबर किती येईल त्वरण, तर पाच चोक वीस, पाच शून्य शून्य म्हणजे उत्तर किती येईल चाळीस मीटर प्रति सेकंदचा वर्ग, एवढं आपल्याला त्वरण भेटेल, बरोबर आहे. मग ऑप्शनमध्ये बघा कुठलं उत्तर आहे, तर ऑप्शनमध्ये आपल्याला उत्तर भेटते चौथं, चाळीस मीटर प्रति सेकंदचा वर्ग. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण हे एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. पुढचं एक्झाम्पल बघूया. बघा नेक्स्ट न्यूमेरिकल आपल्यासमोर आहे, दोन वस्तूवरचे त्वरण पाच मीटर प्रति सेकंदचा वर्ग व वीस मीटर प्रति सेकंदचा वर्ग आहे, जर दोन्ही वस्तूचे वस्तुमान एकत्रित केले व पन्नास न्यूटन बल त्यावर लादले असता त्यांचे त्वरण किती असेल, म्हणजे एकत्रित त्वरण आपल्याला त्यांनी विचारलं. तर दोन वस्तू त्यांनी म्हटलेल्या आहेत आणि त्या दोन्ही वस्तूवर त्यांनी बल किती लावलं, पन्नास न्यूटन इतकं बल लावलं असता आणि त्यांचं त्वरण पहिल्या वस्तूवर होतं पाच मीटर प्रति सेकंदचा वर्ग आणि दुसऱ्या वस्तूवर होतं वीस मीटर प्रति सेकंदचा वर्ग. तर पहिल्या वस्तूचं वस्तुमान किती आहे आणि दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान किती आहे ते आपल्याला माहीत आहे का? नाही दिसत आहे. मग आपण पहिल्या वस्तूचे वस्तुमान बरोबर एम वन म्हणू, तर एम वन बरोबर काय आणि दुसऱ्या वस्तूचं वस्तुमान बरोबर एम टू म्हणू. ठीक आहे. आता बघा दोन वस्तूवरचे त्वरण म्हणजे पहिलं त्वरण जे आहे ए वन म्हणू पाच मीटर प्रति सेकंदचा वर्ग आणि दुसरं त्वरण ए टू म्हणजेच ॲसलरेशन म्हणू वीस मीटर प्रति सेकंदचा वर्ग आणि त्यावर लादलेले बल म्हणजेच फोर्स आपल्याला दिलेला आहे पन्नास न्यूटन. ठीक आहे. तर पहिल्या वस्तूचे वस्तुमान आपण काढू. तर आपल्याला माहीत आहे बल बरोबर वस्तुमान गुणेला त्वरण, बरोबर ना? वस्तुमान गुणेला त्वरण म्हणजेच बल म्हणजेच एफ बरोबर वस्तुमान म्हणजे आता पहिल्या वस्तूचं वस्तुमान गुणेला त्वरण बरोबर पहिल्या वस्तूचं त्वरण. तर पहिल्या वस्तूचं त्वरण किती होतं? पाच, बरोबर. तर एफची किंमत किती दिलेली आहे? पन्नास बरोबर एम वन इंटू फाईव्ह. तर यावरून आपल्याला एम वन भेटेल, हा पाच भागाकारामध्ये जाईल, पाच दहा पन्नास म्हणजे एम वन बरोबर किती भेटलं? दहा किलोग्रॅम. ठीक आहे. आता अशाच पद्धतीनुसार आपण एम टू काढू. तर एफ बरोबर काय आहे? एम टू गुणेला ए टू आहे ना, कारण त्वरण हे ए वन होतं, आता हे काय झालं? ए टू झालं. तर एफ बरोबर परत तीच किंमत आहे पन्नास, एम टूची किंमत मला माहीत नाही, ए टूची किंमत मला माहीत आहे किती आहे? वीस, बरोबर आहे. हा वीस इकडे जाणार म्हणजे पन्नास भागेला वीस बरोबर एम टू भेटतील. तर शून्य शून्य कटला, बे दुनी चार, बे पंच दहा, म्हणजे एम टू बरोबर आपल्याला भेटलं दोन पॉईंट पाच किलोग्रॅम. ठीक आहे. आता बघा त्यांनी काय म्हटलं, या दोन्ही वस्तूचे वस्तुमान एकत्रित केले म्हणजे पहिलं वस्तुमान किती होतं? दहा किलोग्रॅम आणि दुसरं वस्तुमान किती होतं? दोन पॉईंट पाच किलोग्रॅम. म्हणजे याचं एकूण वस्तुमान किती के झालं? एकूण वस्तुमान बरोबर किती? दहा अधिक दोन पॉईंट पाच म्हणजे किती आलं ते? बारा पॉईंट पाच किलोग्रॅम, बरोबर आहे. एकत्रित केलं दोन्ही वस्तूचं वस्तुमान तर पन्नास न्यूटन बल त्यावर लादले असता त्यांचे त्वरण किती असेल? परत बल बरोबर वस्तुमान गुणेला त्वरण, वस्तुमान गुणेला त्वरण.
बरोबर. आता बल आपल्याला माहीत आहे पन्नास आहे. वस्तुमान आता दोन्ही वस्तूंचं त्यावर लादलं असता वस्तुमान किती झालं बारा पॉईंट पाच आणि त्वरण आता आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. हा बारा पॉईंट पाच इकडे जाईल म्हणजे पन्नास छेद बारा पॉईंट पाच बरोबर त्वरण. याला सॉल्व करायचं म्हटलं तर हा पन्नास गुणिला दहा छेदामध्ये एकशे पंचवीस होतील, समजलं. बारा पॉईंट पाच म्हणजेच एकशे पंचवीस छेद दहा पॉईंट काढून टाकल्यानंतर आणि छेदाचा छेद वरती गेला, समजलं ना. हे काय असं केलं तर दहा कसे वरती आले, नाही समजलं असेल तर बघा पन्नास छेद बारा पॉईंट पाच आहे, हे पन्नास छेद बारा पॉईंट पाच ना अपूर्णांकामध्ये लिहू शकतो एकशे पंचवीस छेद दहा, छेदाचा छेद असेल तर तो वरती जातो म्हणजे पन्नास गुणिला दहा छेदामध्ये एकशे पंचवीस. सॉल्व जर केलं तर सरळ सरळ समजते, पंचवीसने भाग जातो, पंचवीस दुनी पन्नास, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच दुनी दहा म्हणजे दोन गुणिला दोन चार उत्तर आपलं येईल. आणि हे त्वरण आहे तर त्वरणाचं एकक काय असते मीटर प्रति सेकंदचा वर्ग. तर याचं उत्तर काय आलं चार मीटर प्रति सेकंदचा वर्ग. तर बघा ऑप्शनमध्ये कुठलं उत्तर आहे तर याचं उत्तर आहे पहिलं उत्तर आपलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपण हे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आणखी काही प्रश्न पुढे आपण Numericals बघूया. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्यासमोर आहे. दहा ग्रॅम वजनाची गोळी रायफलमधून चालवली तेव्हा तिला रायफलच्या बॅरलमधून जाण्यासाठी शून्य पॉईंट शून्य शून्य तीन सेकंद इतका वेळ लागला. गोळीची गती तीनशे मीटर प्रति सेकंद असल्यास गोळीवर प्रयुक्त केलेले बल किती? म्हणजे आपल्याला इथं बल काढायचं आहे, तर बल काढण्यासाठी आपल्याला वस्तुमान गुणिला त्वरण, बरोबर आहे. तर वस्तुमान आपल्याला दिलेला आहे दहा ग्रॅम, वस्तुमान म्हणजेच मास आपल्याला दिलेला आहे दहा ग्रॅम. आता एक किलोग्रॅममध्ये पाहिजे म्हणून याला कन्वर्ट करू किलोग्रॅममध्ये, म्हणजे दहा भागेला जर आपण एक हजार केलं तर हा झिरो या झिरोसोबत कटला, म्हणजे याचं उत्तर येईल शून्य पॉईंट शून्य एक किलोग्रॅम. ठीक आहे, समजलं. आता पुढे बघा, बॅरलमधून जाण्यासाठी तिला शून्य पॉईंट शून्य तीन सेकंद इतका वेळ लागला, म्हणजे वेळ म्हणजेच टाईम बरोबर किती शून्य पॉईंट शून्य शून्य तीन सेकंद. ठीक आहे, पुढे बघा गोळीची गती तीनशे मीटर प्रति सेकंद असल्यास, आता बघा गोळी रायफलमधून चालवली, सुरुवातीला गोळी रायफलमध्ये होती तर तिचा वेग किती असेल झिरो असेल. जेव्हा ती चालवली तिचा वेग किती झाला तीनशे मीटर प्रति सेकंद, म्हणजे सुरुवातीचा वेग सुरुवातीचा वेग त्यालाच आपण काय म्हणतो रे यू बरोबर किती झाला झिरो मीटर प्रति सेकंद. आणि अंतिम वेग अंतिम वेग म्हणजेच त्याला आपण व्ही म्हणतो, व्ही बरोबर तीनशे मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, पण आपल्याला त्यांनी काढायला सांगितलं बल, तर बल बरोबर मला माहीत आहे, बल बरोबर काय असते वस्तुमान गुणेला त्वरण, वस्तुमान गुणेला त्वरण. आता हे तुम्हाला दिसत आहे का? व्यवस्थित दिसत आहे सर्वांना? काय अडचण आहे कोणाला? नाही. ओके, तर बल बरोबर काय असते? वस्तुमान गुणेला त्वरण. ठीक आहे. आता जर पाहिलं तर यामध्ये वस्तुमान आपल्याला दिलं आहे zero point zero one kilogram, पण त्वरण आपल्याला डायरेक्ट दिलेलं नाही आहे. तर त्वरण आपण काढू शकतो. तर त्वरण बरोबर मला माहीत आहे अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग भागेला टाईम. तर अंतिम वेग किती होता? तीनशे वजा सुरुवातीचा वेग किती होता? झिरो, आणि टाईम किती आहे? झिरो पॉईंट झिरो झिरो तीन. याला जर सॉल्व केलं तर तीनशे भागेला हा तीन खाले आणि एक दोन तीन आहे म्हणजे एकावरती तीन शून्य, बरोबर आहे. आता याला जर सॉल्व केलं, बरोबर ना, एकावरती तीन शून्य वरती गेले, तीन दहा शंभर, तीन एक तीन म्हणजे आता शंभरचा भाग गेला, म्हणजे शंभर गुणेला किती झाले? शंभर गुणेला एक हजार, बरोबर आहे. म्हणजे याला जर केलं तर एक दोन तीन चार पाच शून्य, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच शून्य, आणि याचं एकक काही मीटर प्रति सेकंदचा वर्ग. ठीक आहे. आता हे झालं आपलं त्वरण. तर बल बरोबर काय? वस्तुमान गुणिला त्वरण आहे. तर काढू वस्तुमान किती आपल्याला दिलेलं, आपण काढला आता झिरो पॉईंट झिरो वन गुणिला त्वरण किती आलं? एक दोन तीन चार पाच शून्य, बरोबर आहे. यांचा जर गुणाकार केला तर हे दशांश चिन्ह दोन स्थलांतर आहेत, तर इकडचे दोन शून्य निघून जातील सरळ सरळ, म्हणजेच किती येईल उत्तर? एक हजार न्यूटन, एक हजार न्यूटन. बघा कुठं ऑप्शन, तर ऑप्शन आपल्याला भेटलं पहिलं. ठीक आहे. आता दशांश अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार मी सगळं तुम्हाला शिकवलेलं आहे. आता तुम्ही हे म्हणू नका की हे दोन शून्य कसे निघून गेले. इथं दोन घरानंतर दशांश चिन्ह आहे तर इथं दोन घरानंतर येईल, म्हणजे एक हजार उत्तर येईल. हे सरळ सरळ आपण घेतलेलं ऑलरेडी, त्यामुळे त्याची चिंता करू नका. आणि ज्यांनी अभ्यास केला नसेल तर त्यांना तर समजणारच नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीनुसार या गोष्टी आपण करू शकतो. पुढे आपण दुसऱ्या चॅप्टरचे Numericals बघूया. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न आहे की उंच इमारतीच्या गच्चीवरून खाली सोडलेल्या नऊ ग्रॅम इतक्या वस्तुमानाच्या वस्तूचा सात सेकंदानंतरचा वेग किती असं आपल्याला म्हटलेलं आहे. आता बघा उंच इमारतीच्या गच्चीवरून खाली सोडलेल्या नऊ ग्रॅम इतक्या वस्तुमानाच्या वस्तूचा सात सेकंदानंतरचा वेग किती, म्हणजे बघा वरून खाली वस्तू सोडू राहिलं म्हणजे खाली कशामुळे येऊ राहिली ते गुरुत्व त्वरणामुळे येऊ राहिली आहे ना. तर त्यांनी सात सेकंदानंतरचा आपल्याला वेग विचारलेला आहे. तर वेग बरोबर आपल्याला माहीत आहे विस्थापन छेद काळ, पण इथे विस्थापन आपल्याला काही दिलेलं नाही आहे, मग आपल्याला त्वरण माहीत आहे, तर इथं गुरुत्व त्वरण आहे आहे ना पृथ्वीच्या अंगी असणारं. तर त्वरण बरोबर काय असते रे आपल्याला माहीत आहे, त्वरण बरोबर काय असते वेग छेद काळ, वेग छेद काळ, बरोबर आहे. आता बघा वेग आपल्याला काढायचा आहे, काळ म्हणजे टाइम दिलेला आहे, काळ बरोबर सात सेकंद, बरोबर.
सात सेकंद. आता गुरुत्व त्वरणाची पृथ्वीच्या पृष्ठभागावर किंमत किती आहे हे आपल्याला ऑलरेडी माहीत आहे, किती असते नऊ पॉईंट आठ. म्हणजे इथे काय येईल नऊ पॉईंट आठ बरोबर हा वेग जसाच्या तसा आणि काळ किती दिलेला आहे सात. हा सात इकडे जाईल कारण आपल्याला वेग काढायचा आहे, म्हणजेच नऊ पॉईंट आठ गुणिला काय होईल सात, बरोबर आहे. तर उत्तर किती येते सात आठ छप्पनशे सहा, हातचे आले पाच, नऊ सात त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि पाच किती झाले अडुसष्ट, म्हणजे उत्तर आलं अडुसष्ट पॉईंट सहा मीटर प्रति सेकंद. तर त्याचा वेग किती राहील सात सेकंदाचा अडुसष्ट पॉईंट सहा मीटर प्रति सेकंद. आता यामध्ये आपल्याला हे नऊ दिलेलं आहे, याची काही व्हॅल्यू राहिली का या उदाहरणामध्ये? काही नाही आहे, कारण आपल्याला माहित आहे गुरुत्व त्वरणाची पृथ्वीच्या पृष्ठभागावर स्टँडर्ड किंमत आहे नऊ पॉईंट आठ मीटर प्रति सेकंदचा वर्ग. आणि त्वरण मला माहित आहे, त्वरण बरोबर काय असतो वेग बदलाचा दर म्हणजे वेग छेद काळ. मग मला वेग काढायचा आहे म्हणून गुरुत्व त्वरणाची किंमत मला माहित आहे नऊ पॉईंट आठ बरोबर वेग वरती लिहिला आणि खाली टाइम दिलेला आहे सात. आता सात आपल्याला इकडे जाईल कारण आपल्याला वेग काढायचा आहे, मग सात इथं भागाकारामध्ये आहे तर इकडे जाताना गुणाकारामध्ये गेला, म्हणजेच नऊ पॉईंट आठ गुणिला सात जर केलं तर आपल्याला वेग भेटला अडुसष्ट पॉईंट सहा मीटर प्रति सेकंद. तर अशा तऱ्हेने आपण एक्झाम्पल हे सॉल्व्ह करू शकतो. आणखी एक एक्झाम्पल आपण Numericals बघूया. ओके, बघा पुढचं Numericals, पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर हे सध्याच्या अंतराच्या एक चतुर्थांश असले असते तर आपला वर्षभराचा कालावधी हा सध्याच्या एका वर्षाच्या कालावधीच्या रिकाम जागा पट असेल. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर केपलरचे नियम आपण तीन बघितले, तर केपलरच्या तिसऱ्या नियमामध्ये बस बसतो हा. केपलरचा तिसरा नियम काय सांगतो की पृथ्वीला जे कोणतेही उपग्रह उपग्रहाचा स्वतःभोवती परिवलन करण्याचा कालावधीचा वर्ग हा त्या उपग्रहाच्या सूर्यापासूनच्या अंतराच्या घनाशी समानुपाती असतो. म्हणजेच कोणत्याही उपग्रहाला स्वतःभोवती फिरण्याचा जो कालखंड आहे त्याचा वर्ग हा पृथ्वीचे सूर्यापासूनचे किंवा त्या उपग्रहाच्या सूर्यापासूनचे जे अंतर आहे त्या अंतराच्या घनाशी तो काय असतो समानुपाती असतो. हा केपलरचा तिसरा नियम आपण बघितला होता. म्हणजे टीचा वर्ग is directly proportional to R cube, म्हणजे त्या उपग्रहाच्या सूर्यापासूनचे अंतर आणि त्याचा घन याच्याशी तो डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. तर काय म्हटलं, पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर हे सध्याच्या अंतराच्या एक चतुर्थांश असले म्हणजेच टीचा वर्ग बरोबर एक छेद चार चा घन, बरोबर आहे, एक छेद चारचा घन म्हणजे टीचा वर्ग बरोबर एकचा घन किती एक आणि चारचा घन किती चौसष्ट, म्हणजे टीचा वर्ग किती भेटला आपल्याला एक छेद चौसष्ट. पण त्यांनी काय म्हटलं तर आपला वर्षभराचा कालावधी हा सध्याच्या एका वर्षाच्या कालावधीच्या किती पट असेल, म्हणजे आपल्याला टी काढायचा आहे. तर टी बरोबर आपल्याला भेटेल वर्गमुळात एक छेद चौसष्ट. तर टी बरोबर एकचं वर्गमूळ एक, चौसष्ट वर्गमूळ आठ. तर तो सध्याचा कालावधी आहे त्या वर्षाच्या किती पट राहील, एक छेद आठ पट इतका राहील. हे आपण केपलरच्या तिसऱ्या नियमानुसार सांगू शकतो. केपलरचा तिसरा नियम काय आहे, कोणताही उपग्रहाला स्वतःभोवती परिवलन करण्याचा जो वेळ आहे किंवा काळ आहे त्याचा वर्ग हा त्या उपग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर अंतराच्या घनाशी काय असते, समानुपाती असते. म्हणजेच टीचा वर्ग directly proportional to R cube. T वर्ग म्हणजे त्या उपग्रहाचा परिवलन काळाचा वर्ग आणि आर क्यूब म्हणजेच काय, त्या उपग्रहाचे सूर्यापासूनचे अंतराच्या घन. मग इथं पृथ्वी काय सूर्याचा उपग्रह आहे, पृथ्वी काय उपग्रह आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पण पृथ्वी स्वतःभोवती सुद्धा फिरते. तर स्वतःभोवती फिरणे त्याला काय म्हणतो आपण, परिवलन मिळतो, आणि दुसऱ्यांभोवती फिरणे त्याला काय म्हणतो आपण, परिभ्रमण म्हणतो. तर अशा पद्धतीनुसार आपण टीची किंमत काढली, ए टी बरोबर एक छेद आठ, किती पट असेल त्याच्या, एक छेद आठ असेल. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. काही प्रश्न आपले अजून बाकी आहेत तर उद्याच्या लेक्चरमध्ये आपण ते क्लिअर करून घेऊ. आणि उद्या आपले जवळपास आपले सहा चॅप्टर आपले भौतिकशास्त्राचे संपलेले आहेत, तर या सहा चॅप्टरचे Numericals आपले क्लिअर होऊन जातील. मग आता या सहा चॅप्टर अशा तऱ्हेने करायचे की त्यामधला कुठलाही प्रश्न आला तर तुम्हाला सॉल्व करायला अडचण यायला नको. पुढचा जो चॅप्टर आहे आपला ध्वनी, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर विद्युतधारा आहे, हे अत्यंत महत्त्वाचे चॅप्टर आहेत, तर ते सुद्धा व्यवस्थित तऱ्हेने आपल्याला चांगले करायचं आहे. त्यानंतर प्रकाश आहे, एकदम इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत हे, म्हणजे थोडेसे मोठे आहेत, थोडेसे लेंदी आहेत, लेंदी नाही म्हणता येतील पण त्याला इझिली करून आपण सॉल्व करून घेणार आहोत. ठीक आहे, तर हे आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.